बाजाराविषयी जर कोण ऑनलाईन असेल तर त्यांनी कमेंट करा, नंबरसाठी संपर्क करा. त्याच्याकडे चांगली पिल्लं आहे, आपण त्याला विचारूया काय म्हणतोय लहान पिल्लं. अशी पिल्लं मिळते तिथे लोणंदमध्ये खणखणीत. आता सुरुवात झाली मार्केटमध्ये, माणसं यायला लागली ती. सकाळच्या पारी पारी सुरुवातच आहे. ही लहान पिल्लं तिकडं युट्यूबला
आमच्या फिरवायला
फिरवला की राव तुमच्यासाठी तर आलोय आम्ही. ही पिल्लं आहे तिकडं. मार्केटमध्ये बराच माल येतो. अजून सुरुवात आहे, जसं येतील लोक तरी तुम्हाला किमती वगैरे विचारतो आपण, बघूया. काय सांगितलं वयाची किंमत याची? काय सांगितलं? 5.5 वय. आणि ह्यांची ही तुमच्या काय सांगितलं?
22,000 रुपये.
नाही बघा सांगता किंमत, अजून वाढवा किंवा बैल आहे होय. कुठल्या गावचं तुम्ही?
गणेशवाडी.
होय, मग बरोबर किंमत सांगितली. बाबासनी भ्या वाटेल बरं का बाबा, माणसं तुम्हाला बघून यायची नाही आडायला पडायला. तर मित्रांनो आपल्या मार्केटमध्ये असा बराच माल येतो, लहान पिल्लं वगैरे असतात, या बघायला. लोणंद बाजाराची थोडक्यात माहिती तुम्हाला या मार्केटमध्ये मी देणारच आहे. पूर्ण सुरुवात झाली बाजारात, आत्ताशी लोक यायला लागले ती. आपण आता करूया लाईव्ह मध्ये, म्हणजे डायरेक्ट बघू. इथं माडगावचा भरपूर माल आहे इकडं, खणीत माल आला आहे. विचारू आपण त्यांना मी केवढ्याला मागतात, काय कसं काय आहे बाजार बघा, एवढा पूर्ण भरलाय. काय आता मी नाही काय बोलणार, तुमचं चालू द्या, मी बोलतो. केवढ्याला मागते आता?
हे 7.5 न मागते
7.5 ला होय. बरोबर. काय अंदाजे वजन काय त्यांचे? वजन काय अंदाजे?
वजन 15 किलो जास्त आहे.
होय, तुमचा नंबर सांगा.
70 30 88 34 33.
हा, कॉल बिल केला जमल ना?
हो जमतंय.
कुठलं गाव म्हणला?
पिंपरी नातेवाडी.
हा, पिंपरी वरती. बरं बरं बरं, ठीक आहे. माडगासाठी पिंपरी प्रसिद्ध आहे बरं का, कुणाला लागणार असेल तर संपर्क करा. तर बघू अजून पुढे जाऊया.
त्यात अडवू नका, त्यात नको अडवू. आता दोन तीन दोन मी असतात ना, वर विक्री तर देऊन टाक बस. दोन तरी ते म्हणा.
चला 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 चला, बघू अजून पुढे. नाही मला इथं काय तर कोणा कोणाला विचारू. त्यांचा देवर सकाळचे बार आहे. हे पुरं माडगाव माडगाव सगळं माडगाव जिकडं आहे ती माडगावच आहे. माडगावची संख्या जास्त आहे इकडे.
कोणी रंगवून आणले ती, कोणी कसे आणले ती. दादा, तुम्ही आणले तेच आहे.
हे मालक आहेत.
नसलं तर आम्ही नेतो आहे का मग कोणाचा मालक नसला का नाही तिथं आम्हीच मालक असतो.
यांचं कुठले?
नाही आहे मला माहिती. काय दरात मागितलेली? दर काय दर सांगितलं?
ते 7.75 मागतात, ते 7 मागतात.
ती पडायची बारकी आहे का?
हा, ते थोडी बारीक.
अंदाज काय वजन यांची?
त्यांची 15 या पुढं.
15 पुढे. नंबर सांगा, नंबर तुमचा.
नंबर सांगाय.
माणसं फोन करतील बरं, वैताग पण देते दिले, विचार देते. नाही का सांगू, नाही सांगितलं तरी चालतोय.
लय त्रास असता माझा.
हो, विचारतात केवढ्याला द्यायचं काय काय.
केडा बसाना मी एकदा दिलता पहिला माझा केडा बसाना माझा.
लोक कॉल करते ती. मित्रांनो, जी लोक आहेत त्यांचा आपण नंबर देऊया, जी तुम्हाला पसंत वाटतील त्यांचा आपण नंबर तुमच्यापर्यंत पोचवूया.
एक तर आपलं
घरी या त्याच्या घरी पिंपरीला सगळ्यात जास्त येईल तरी पण बघूया. तुमच्याकडे वाज मोठी मोठी आहेत या, एकच आहे ती होय.
बरं, दोन नर एक माझी.
तुमच्याकडे पण आहे तिथं सगळे माडगाळ.
हो, खाते.
काय किंमत सांगितली तर?
ते 8,000.
होय. कुठलं गाव तुमचं?
पिंपरी.
पिंपरीच होय तुम्ही पण. बरं बरं, तुमचा नंबर सांगा.
मोबाईल नंबर 5 नाही.
नाही का? बरं बरं बरं, जाऊ द्या जाऊ द्या, नाही पडणार. इकडं पण बघा, लहान पिल्लांमध्ये भरपूर माल मिळतो. लोकांच्या मार्केटमध्ये जर आला तर तुम्हाला भेटणार आहे. आणि तुम्हाला जर एक्स्ट्रा नंबर वगैरे जर पाहिजे असेल तर कमेंट करा मला. सुपर चॅट केली तरी चालते, त्याचं उत्तर दिलं जातं बरं का. लहान पिल्लं वगैरे आहेत. जे लोक येथील व्यापारी आहेत त्यांचा नंबर पाहिजे तुम्ही सुपर चॅट करा, ऑप्शन लागू आपल्याला सुपर चॅट. त्याच्यामध्ये जर केलं तुम्ही तर तुम्हाला त्या कमेंटचं नक्की उत्तर देणार आम्ही. आणि त्यांचे नंबर सुद्धा घेणार, जेन्युइन पर्सन वगैरे आहेत तर. आणि जेवढी लाईक करायला एवढी मात्र ऑनलाईन लाईक लय कमी आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
होय, ठीक आहे. बोकडं काय सगळे कसं काय?
बोकडं इथं, कुकरी इथं.
होय, बरं बरं बरं.
हा,
तर कुठलं गाव होतं तुम्ही?
आम्ही राशीन.
राशीनचा. हा, ही काय अंदाजे किंमत यांची?
अंदाजे 3.5च्या आसपास विकतो आम्ही.
3.5च्या आसपास एक मिळणार, पाटाचं किंवा बोकडाचं.
हा हा, पाच समजा 100 एक रुपयाचे फरक पडतो.
का पाट वाय स्वस्त मिळणार? बरं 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 बरं, चालतंय चालतंय, ठीक आहे ठीक आहे. किमती पण सांगू तुम्हाला बरं का आपण. नाही, फोन किमती पण सांगतो, नंबर पण सांगतो, तुम्ही बघा.
म्हणजे जसं खरेदी करत असाल तसं काही 13 विकतात, काही 5 विकतात, पण करत.
होय, जशी क्वालिटी असेल तसं पैसे घ्यायचं.
हा हा.
बरोबर बरोबर. किमती पण विचारतो बरं का. लोणंदमध्ये पण माडगाव भरपूर येतं बरं का.
बाई काय किमती आहे रे?
हे सांगा 4000 रुपये, कमी जास्त करून होईल की.
हा, ती पिल्ल ती माडगावची कशी म्हणायची त्यांना?
म्हणजे
ही कुठली पिल्ल ही का?
विजापूर मानगाव तिची.
विजापुरी माडगाव ना, बरोबर. आणि ही बोकाडी कधी दिसते मोठ्या कानाचं वगैरे त्याची काठीवाडी, त्याची काय किंमत पडली?
ते काटेवाडी ते 4.5 सांगायला 4 पर्यंत द्यायचं.
होय, थोडंफार ऍडजस्ट करून देता येताना म्हणजे. बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो लोणंद मार्केटमध्ये या आल्याशिवाय करणार नाही. मी मोबाईलवरून तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवतोय. आणि ज्यांची सुपर चॅटमध्ये असतील त्यांचं आपण कमेंटमध्ये उत्तर देणार आहे. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे सेंड करू आपण, काय अडचण नाही. स्पेशली त्यांच्यासाठी ऑप्शन आहे ती, आपण त्याच्यामध्ये डिटेल सगळी माहिती देऊ. लोकांचा कॉल येते त्या. काय किमतीची आहे बाई?
9.5.
9.5. हे माडगाव कसं आहे?
विजापूर.
विजापुरी. मेंढ काही काय नर मादी काय?
नर आहेत सगळं.
नर होय, बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे. बघू अजून पुढं. मित्रांनो जे लोकांचे नंबर पाहिजे असेल तुम्हाला संपर्क करा. ही कोणा तुमचा आहे पुरी? ही काय किमतीचा अंदाज?
7,000 रुपयांनी, 6.5
ही माडगाव म्हणायचं कसं काय?
हो, माडगाव.
ही काळ म्हणजे काळ आहे ती पण विजापुरी म्हणायचं का माडगाव म्हणायचं?
काळ पण विजापुरीच म्हणायचं.
होय, बरोबर.
हा,
तुमचं कुठलं गाव?
पिंपरी.
पिंपरीच ना? होय, तुमच्या व्यापारावर येड्या पिंपरीला माडगाव म्हणलं की पिंपरीच म्हणते त्या.
हो हो. हा हा.
ठीक आहे ठीक आहे. ते काय तुम्ही विसरला त्यांचं नाव? आप्पा आप्पा तुमच्याच गावचं ना?
हो.
दिसत नाही, येत नाही ते आता?
नाही ते
नाही येत का? ठीक आहे ठीक आहे. तर नंबर सांगा की मग तुम्ही नंबर सांगा.
9022 099 297.
हां हां, ठीक आहे ठीक आहे. काय काय तुमच्याकडे काय आहे ते समजा मार्गामध्ये काय बी लागू देणार?
हा, नर मादी.
बरं बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. हा, तर मित्रांनो संपर्क करा, दादांच्या पण नंबर दिला मार्गामध्ये काय तुम्हाला काही लागू असो, पिंपरीला जायचं घर न भेटेल त्याला गुरुवार काय नसेल घर येऊन घेऊन जावा.
हा. हो, घर न भेटेल. हा.
तर मित्रांनो बघा क्वालिटीचा माल असतोय. Kadam Agro search करा, चालू जाईल सगळ्या महाराष्ट्रभर दिसतंय, प्रसिद्ध आहे आम्ही या बाजारात, याच बाजारात येऊ टाकतो. बऱ्याच लोकांचा संपर्क दिलेला आहे. अजून कोण काय माणसं भेटते द्यायला तुम्हाला? लोक कॉल करून परेशान करते.
कसं असतंय तुम्हाला सगळं असं सकाळचं काढून दिलं.
हे बघा माडगाव
53,000. अहो नाही गलुल्याला काय मामा तुम्हाला कोपऱ्यात गलुल्याला काय चाल.
आयला कोण कॉल करते राव?
जेवढे ऑनलाईन ते सगळ्यांनी लाईक करा बरं का, म्हणजे आम्हाला पण त्यांचा नंबर घ्यायला जोश होती. लोक सांगत नाहीत, त्यांनी तुम्हाला जे आवडले तुम्हाला नंबर नाही सांगितले तुम्ही कमेंट करा, सुपर चॅट करा, तुम्हाला त्यांचे पर्सनली नंबर देतो मी. भैया नमस्कार, किती आणला मला आज?
मला 30 30 कुत्रे आहेत.
होय, काय रेट चालतो, काय दर काय आणणार?
दर 9,000, 9,500, 10,000 रुपये.
होय, नाव सांगा तुमचं एकदा.
हा, प्रकाश संजय मदने.
होय, गाव कुठलं?
अकलूज.
अकलूज.
हा.
बरोबर, तुमचा नंबर सांगा एकदा.
8308 168514.
हा, ठीक आहे, संपर्क केला तर मिळेल ना?
हा, भेटेल की.
ठीक आहे, तर अंदाज काय किंमत म्हणलं?
ते 9,000 रुपये.
9,000 रुपये. वजन काय असतंय?
वजन 22 किलो.
22.
जिवंत किलो.
बरोबर. जर वजन कमी असलं तर कमी जास्त होते वयानुसार त्याच्या.
कमी जास्त होईल, भेटेल.
ठीक आहे. आणि ही पण माडगावमध्ये मोडतं का? ही का विजापुरी म्हणायचं त्याला?
हा, मार्ग्या.
तांबडं.
हा, मार्ग्या.
विजापुरीचा माल भरपूर आलेला. शेळ्यांमध्ये कमी आहे जरा, मला वाटतं श्रावण महिन्यामुळं तिकडचा माल कमी आहे. इकडं पण बघा, बघल तिकडं आहेच भरपूर माल आहे. अजून आपण राहिलेला बाजार सगळा फरक 30-40 अजून इकडं भरपूर आहे, पण ही सगळं भरलेलं असते, गजबजलेलं असते. पण आता काय झालंय, जरा श्रावण महिन्यामुळे मार्केट लय डाऊन आहे. आणि या साईडला सगळं मेंढ, कुणाला मेंढ वगैरे पाहिजे असेल तर ह्या साईडला भेटते. लोकांचा नंबर घेतोय, काय देत नाही ती, काय काय आम्ही घेतोय ती पर्सनल याच्यावर टाकू नका म्हणतात, त्यांचा आपण नंबर देऊ तुम्हाला, कमेंट करा, संपर्क करा, तुम्हाला योग्य नंबर पोहोचवले देतील, काय अडचण नाही. मेंढरच्या साईडवर का या साईडला लोणंदचा प्रसिद्ध बाजार आहे, पण काय श्रावण महिन्यामुळे सगळीकडे शांती चालली आहे. पलीकडे बोकडं बिकडं बघू आज काय कटिंगच्या मालामध्ये काय गावतोय का? हा काय माडगाव म्हणतात, काय साधी असतात त्यांना कळत नाही, ते काय पण सांगतात, आपण बघून घ्यायचं. माझं काम आहे दाखवणं, तुम्हाला जे पटेल ते तुम्ही बघू शकताय. ती मस्त म्हणतात, कोण म्हणतं जमना पर्याय, कोण म्हणत गोडा आहे, पण आपल्याला काय बघायचं, पुढं मालन घ्यायचं. हे सगळं कटिंगचं आहे. कटिंग मध्ये पण सगळी शांतता आहे. काय सुद्धा म्हणजे श्रावणमुळे लयच माल कमी येतोय, लोक दर पाडून मागचे त्यामुळे घेत नाही, ती विकत नाही ती. बोकड आहे ते. आणि मित्रांनो, मेथी, दसरे, शेवरी, सुबाबळ, हादगा सर्व प्रकारचे चारा बियाणं मिळणार आहेत. आम्हाला सहकार्य करा, चारा बियाणं खरेदी घ्या. आम्ही सगळं बाजार फिरतोय, महाराष्ट्रभर तुम्हाला माहिती देतोय. गाड्या भराय गाड्या आहेत भरपूर.
बघतो बघतो, कोटाचे असेल तर सांगतो तुम्हाला. कोटाचे बघतो, जे चांगलं असेल ते दाखवणार आहे. अजून एक तासभर राहायचं, बाजाराचा पूर्ण आनंद घ्या. एक तासभर याच बाजारात आहे, इकडून पूर्ण मागणं फिरून येतो अजून. मगाशी ती ह्याच्यामध्ये काय ते काटेवाडीवाले होते, ते काय किमती सांगाय मागायला झाले, बघू विचारून. तुम्हाला नंबर बिंबर पाहिजे, तुम्ही सुपर चॅट वगैरे मारा. तुम्हाला माझ्याकडे पर्सनली जेवढा डाटा गोळा केला आम्ही त्यातलं तुम्हाला काय आणि कुठे घ्यायचं याविषयी तुम्हाला डिटेल माहिती देऊ. कमेंटला उत्तर मिळेल.
बोल बोल बोल.
काय लोकांना माहित नसतं कुठल्या साईड लोक राहायचे, काही कटिंगच्या मालमध्ये पण चांगले उभे राहतात येऊन. बघू आपण तिकडे जाऊन. हे सगळं कटिंगसाठी यांनी काढलंय, गाड्या भरणार आहे परत. दहीगुडे साहेब कुठल्या बकऱ्याचे सांगतो सांगतो, जेवढे चांगलं असेल त्यांचं सांगतो.
येतं का? ए माझा
मागून कटरा देते त्याला, तुझं काय अर्घ बस बाबा.
पावणे 12ला.
अर्घ जोडी जोडी ही कटिंग साठी लाईन लावलेली आहे बारके बारके बकऱ्या.
किती घ्यायचे सर तुम्हाला?
हे कुठली तरी पार्टी आलेली कोकणामधून, ती बारकी अशी बघून घेऊन जात होती. बारकी घेताना लय कोटी वगैरे घेऊ नका बरं का, त्या त्या चांगली बघून घ्या. आणि लय लहानामध्ये पण खरेदी करू नका. लयच लहान घेतलं की ती परत मरते मरते, बऱ्याच अडचण येतात त्याला. कुठे गेले? लोणंद बाजार आहे, लोणंद जिल्हा सातारामध्ये येतो. बाया बोकडा देऊ सगळी, बोकडा देऊ. काय किमतीची आहे किंमत? काय नको इकडून किंमत सांग बरं. होय तुम्ही सांग, तुमच्या येते काय किमती येते दादा?
6,500. 6,500 रुपये.
होय, गाव कुठलं म्हणला?
सुपा.
सुप्यावरून आला होय. पाठी बोकड पाठ असली तर कमी वगैरे काय असं?
ना 6च्या लेवलला पाठी.
होय, हे आता श्रावणमुळे व्हायचं पडलंय मार्केट ना, गर्दी नाही काय नाही. बरं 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 ठीक आहे. तुमच्याकडे कुठला बाजार अजून मोठा?
आमच्या मोठा बाजार नाही.
ह्याच बाजार तुम्हाला जवळ का?
नाही नाही, जवळ येवत आहे आम्हाला.
यवत. हा, यवत पण बारीक आहे, मी यवतला पण येऊन गेलो.
बारीक बाजार आहे.
हा चालतंय चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. हाय त्यात पण काही लांब काणी वगैरे आहे ती चांगली पाळाजोगी.
इथं एक तोतापुरीचा आहे, तोतापुरीचा पण आलेला आहे. बाया काय किमती जाईल? काय किमती जाईल?
25,000.
काय पाट आहे काय बोकड?
पाट आहे गाभण.
होय, 25 सांगली. कुठल्या गावचा?
खेडचं.
खेड शिवापूर.
खेड कवठी खेड.
खेड कवठे खेड.
लोणंदपासून 4 किलो.
नंबर सांगा तुमचा.
9075437272.
घरी आहेत का अजून काही एवढे एकच आहे?
घरी आहेत.
होय, कुणाला जर तोतापुरी पाहिजे ठीक आहे, धन्यवाद.
हो, भेटतील आपल्याकडे.
हा
हो हो.
मित्रांनो, जिथं जिथं चांगलं आहे तिथं देतो, फक्त बघा तुमचं काम आहे बघून घेणं. काय असतंय ह्याच्यामध्ये, माणसं असते अडाणी, ती भेटते ती पहिल्यांदा मग नंबर सांगायला वगैरे, त्यांना वाटतं काय करतात काय नाही, म्हणजे माणसाला भीती प्रत्येकालाच असते, पण यांना लई भीती वाटते, त्यामुळे पळतात माणसं मला बघून. इथं बाजारात जे सुशिक्षित माणसं आहेत ते सगळं सांगतात, त्यांना माहिती आहे सोशल मीडियामध्ये काय ताकद आहे ती. आमचे जाधव साहेब पण आहे ती, ते पण शूटिंग करताना तुम्हाला दाखवतो. इकडे दुसरीकडे एक चालू आहे, त्याचा आपण व्हिडिओ अपलोड करू लवकरच. हे गावाने बिवाने इथं भेटतात या मार्केटमध्ये, तुम्हाला गावाने यांचं पण दाखवतो थोडं. लय माल आणला इकडं. एका बाजारावर लय अवलंबून असते सगळं, फक्त बाजारामध्ये शहराच्या मध्ये बघू शकता ही सगळी अर्थव्यवस्था त्याच्यावर निर्भर आहे. ही सोड बोंबील ही ती मागणं जायचं म्हणलं तर मागं काय एवढं नाही, इकडून जातो, दुसरा याडा आहे जाईल पिलांचं वगैरे या साईडला. हेमंत नकडे साहेब नमस्कार. जर एक्स्ट्रा काय तुमचं इतर असेल तर तुम्ही माझ्याबरोबर संपर्क करू शकताय, मला व्हॉट्सअप करा. तुम्हाला जर रिप्लाय पाहिजे असेल, डिटेल माहिती पाहिजे असेल, सुपर चॅट करू शकताय. सुपर चॅटचा ऑप्शन आपण ऑप्शनल ठेवला आहे, इतर सगळी माहिती त्याच्यात तुम्हाला दिली जाणार. सुपर चॅट आली त्याचा कमेंटवर उत्तर आहे. गर्दी काय चालायचं यार. नमस्कार, किती आणलेली आज? होय, बरं बरं. काय किमतीची आहे ती?
4-4 सांगतोय.
4-4 हजाराच्या. बरं.
पाळते दिलंय. काय विक्री झालं का नाही आज?
दोन चार इकली.
झाली का? ठीक आहे, ठीक आहे. लाईव्ह मध्ये घेतो, परत अजून एक शूटिंग घेणार आहे. हा. सकाळच्या बारी म्हणलो सुरुवातीला हे लहान पिल्लांचं आहे सर. श्रावणमुळे वाईट कमी चाललं. श्रावण महिना नसताना इथे इतकी गर्दी असते, एवढा माल असतो ना, बघून तुम्ही ही व्हाल. मी येणार नव्हतो आज, पण तरी पण आलो. बाजार फक्त बघून घ्या.
किती सांगितलं?
पिल्लांचं असंही लावलेलं असेल जाळे वगैरे लावले. लोक लाईक फ्री मध्ये असतं ते पण करायला मागे ना, ते आम्ही एवढं करून करतोय, लाईक करायला मागे ना, कमेंट तर लांबच राहील. चला. बाजार स्पेशल मित्रांनो, लोणंद मार्केटचं ह्या साईडून इकडं बाजार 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 संपल. तर अजून कुणाला डिटेल पाहिजे असेल मित्रांनो, सुपर चॅट करा आणि एकदम क्लिअर माहिती माझ्याकडे मिळवा. कमेंटमध्ये नंबर जरी केला तुम्ही तर तुम्हाला मी त्याच्यावर संपर्क करणार आहे. सुपर चॅटवर आले तर प्लीज माहिती मिळेल तुम्हाला सगळी क्लिअर. म्हणजे कसं होतं, जेन्युइन तर लोक फोन उचलत नाहीत, म्हणजे कसं अनोन पर्सन कोण पण फोन करतो त्यांना आणि तेच मी पण तंग करतो, ती काय मग सांगत नाही. त्याचं डिटेल तुम्हाला मी देणार आहे. त्या बाया शूटिंग घ्या जरा. अरे बोल की, काय म्हणतो? हा, मला तर लाईव्ह चाललंय थोडं. तू आणले मी.
हा.
होय, काय किमतीच आहे?
8,000.
होय, काय?
8,000.
8,000. कुठल्या गावचा?
माळशिरस तामशेदवाडी.
हो. ही काय विजयपुरी मध्ये मार्ग?
हा.
ही काय मेंढ का काय नर्मदे?
विजयपुरी माडग्याळ. मादे आहेत सगळ्या आता.
सगळ्या मागे.
हा, नर दिली.
वजन काय सांगा तिथं?
अंदाजे 10, 8, 9, 10 किलोच्या अंदाजे आहेत.
बरोबर.
हा, 8379080047.
कोणी संपर्क केला जमतोय?
हा.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
आहे का की? बंद केलंय का आता?
नाही, लाईव्ह चालू आहे आता. मग एक दुसऱ्या ह्याच्यात घेतो तुमचं का, म्हणजे आपण ह्याच्यावर घेऊया.
मग तरी सोडणार का तुम्ही?